सोलापूर शहर एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील जुना विडी घरकुल परिसरात आज एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या वतीने फूट पेट्रोलिंग करण्यात आले. बेशिस्त वाहन चालक, drink and drive, triple seat, विनापरवाना वाहन चालवणे अशा वाहनांवर कारवाई करण्यात आली. फूट पेट्रोलिंगचा मुख्य उद्देश हाच होता, नागरिकांना निर्भयपणे रस्त्यावरून फिरता यावं, स्ट्रीट क्राईम, चैन स्नॅचिंग सारख्या कारवाईला आळा घालता यावं, यासाठी ही कारवाई सोलापूर शहर आयुक्तालयाच्या हद्दीत विविध ठिकाणी सदरील कारवाई करण्यात येत आहे. जुना विडी घरकुल परिसरात आजच्या या कारवाईत एकूण 21 वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. यात ट्रिपल सीट, विना लायसन्स वाहन चालवणे, ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कारवाईचा समावेश होता.
म्हणजे सासरा आहेत, ती कारवाई कोण केलेलं आहे या?
एमआयडीसी पोलीस स्टेशनकडून दररोज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये संध्याकाळच्या वेळेस पोलिसाकडून फूट पेट्रोलिंग करण्यात येत आहे. तसेच ह्या फूट पेट्रोलिंग दरम्यान जे बेशिस्त वाहन चालक आढळून येतात, त्यांच्यावर आपण मोटार व्हेकल ॲक्टप्रमाणे कारवाई करून घेत आहोत. ह्या पेट्रोलिंगचा आणि कारवाईचा मुख्य उद्देश हा आहे की नागरिकांना निर्भयपणे रस्त्यावरून चालता आलं पाहिजे. स्ट्रीट क्राईम जे आहेत, समजा त्याच्यामध्ये पिक पॉकेटिंग असेल, चेन स्नॅचिंग असेल, यासारख्या गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा, हा या गस्तीमागचा मुख्य उद्देश आहे. मागील एक आठवड्यापासून ही कारवाई चालू आहे आणि यापुढे देखील मान्य वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे हा कारवाई पुढे चालू राहील.
आज झालेले कारवाई सर?
आज 21 कारवाई आपण केलेली आहेत बेशिस्त वाहन चालकांविरुद्ध. पायलट चौक, घरकुल, जुना विडकर घरकुल एरिया आहे, त्या ठिकाणी कारवाई चालू आहे.